नमस्कार मित्रांनो, मी ओवी धोपट आपलं स्वप्नाचं कोकण या यूट्यूब चॅनल स्वागत आहे. आज खूप पाऊस पडत होता, आम्ही पावसामध्ये भिजायला गेलो. भिजून आल्यामुळे खूप भूक लागली आहे. आज आम्ही बनवणार आहे बटाट्याचा फ्रेंच फ्राईज. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये बटाट्याचे कसे फ्रेंच फ्राईज बनवतात ते तुम्हाला बघायला भेटेल. चला मग बटाटो आणायला जाऊ. किती बटाटे आणायला?
थांब, आले, पिशवी घेते. लवकर या बटाटे घेऊन. Bye bye.
चला मग. चल ग पोरी तू. घ्यायचे.
पाठव.
मोठे मोठे बटाटो घेतले.
नाही का? वाटतं.
दोघांनी सॉस घेतला.
हाय.
दीदी, धर पिशवी.
रिंका, हे घे ना, बटाटे धुवून घे पटकन.
रिंका दीदी बटाटो धुत आहे. अर्धे जण बटाटे सोडतात, अर्धे जण बटाटो कापायला बसले. रिंका दीदी आणि दीपा दीदी बटाटोचे बारीक बारीक तुकडे करतात आहे. बटाटो असा गोल सारखा कापून घ्यायचा, त्यानंतर आडवा करून असे उभे उभे पीस करायचे.
आता लांबड्या फ्रीजचं कापून घेतले. सगळे बटाटो कापून झाले. आता साक्षी दीदी बटाटे धुणार. आता आम्ही टोपवर पाणी उघडत ठेवलंय, तर ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार. बघते आता पाणी उघडलंय का नाही. ह्याच्यामध्ये आता जराशी हळद टाकणार. साक्षी दीदी आता बटाटा ह्याच्यात टाकणार. जरा ह्याच्यामध्ये खायचा सोडा टाकायचा. 4 ते 5 मिनिटं उकडत ठेवणार. उरलेली ठेवली आहे टोपात. आता ते झाल्यानंतर हे टाकणार. आता हे होतपर्यंत आम्ही जरा टाइमपास करतोय.
ती उडाली, कावळा उडाला, पोपट उडाला, धोपट उडाले, घर उडालं, गरुड. आता तुला 3 फटके हुकवायचे ओवीचे. हा का ओवी, तू काय करायचं माहितीये का? ती अशी अशी पाणी घालेल ना तुला, सटकन मारायचं तिच्या हातावर. दीदी चल आता पाणी घालतो. नीट नीट, इथे इथे. एक लागला लागला लागला.
चांगलं शिजून झालं, टोपातून काढून चाळणीत टाकणार. आता हे झालंय करून, आता ह्याला एका कपड्यावर सुकवायला ठेवणार.
पहिले शिजलं
मोठे वाले स्लाइस काढून ठेवतात ती कढईत.
फक्त एक किलो.
ह्याच्यामध्ये जरासं कोंबडून टाकणार.
आता असं हळूहळू हलवून घ्यायचं.
हॅलो.
आता दीदीने तेल कढईत तापत ठेवलंय. आता साक्षी दीदी तेलामध्ये फ्रेंच फ्राय टाकणार आहे.
इकडे उडा अंगावर.
तर पहिली बॅच रेडी झाली आहे.
झालं ना? झालं, मोठं झालं. म्हणजे
आता पडून झाला. आता ह्याच्यावर दीपा दीदी मिरची पडणार. आता सगळं रेडी करून झालं आहे. आता सगळेजण टेस्ट करून बघतात.
छान झालं.
एक नंबर झालंय.
एक नंबर झालंय. वाव, मस्त झालंय.
आता आम्ही पटकनी सगळं खाऊन घेतोय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
भेटूया असेच एक नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत
बाय.